अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदली धोरणाबाबत महत्त्वाचे स्पष्टीकरण, शासन निर्णय जारी, नवीन शासन निर्णय अठरा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक संदर्भात एक महत्त्वाचे स्पष्टीकरण जारी केले आहे. हे स्पष्टीकरण आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकाद्वारे निर्गमित करण्यात आले आहे. पार्श्वभूमी अठरा जून दोन हजार चोवीस रोजीचे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसाठी सुधारित धोरण निश्चित करण्यात आले होते. या धोरणातील व्याख्या एक पॉईंट आठनुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग एकमध्ये विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलाचे पालक, परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक, त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासनाने नमूद केलेल्या गंभीर आजाराने ग्रस्त आहेत अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला होता. गैरप्रकारच्या तक्रारी आणि न्यायालयाचे निर्देश, परंतु विशेष संवर्ग एकमधून विविध आजारांची आणि दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी शासनाला प्राप्त दिल्या होत्या. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले याबाबत खुलासा सादर करण्याचे आदेश शासनाला देण्यात आले होते. शासनाच्या नवीन सूचना आणि कठोर उपाययोजना या पार्श्वभूमीवर दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक च्या अनुषंगाने सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना खालील सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी विशेष संवर्ग एकमध्ये गणले जाण्यासाठी शिक्षकाने सादर केलेल्या online U D I D प्रमाणपत्राबाबत त्रिसदस्यीय समितीला शंका आल्यास संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्यचिकित्सकाकडून तपासणी करून घ्यावी. तसेच दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र दिव्यांग कल्याण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसारच दिलेले असावे. वैद्यकीय प्रमाणपत्राची फेरतपासणी विविध आजाराबाबत सादर केलेल्या वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये अनियमितता आढळल्यास अशा शिक्षकांची शल्य जिल्हा शल्यचिकित्सकामार्फत फेरतपासणी करण्यात यावी. घटस्फोटित परित्यक्ता महिला शिक्षकांची पडताळणी घटस्फोटित परित्यक्ता महिला शिक्षकाबाबत अनियमितता आढळल्यास त्यांच्या माननीय न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, परित्यक्ता शिक्षकाने पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले स्वयंघोषणापत्र, त्यांच्या रहिवासाचे दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका इत्यादी पडताळणी करावी. आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी पत्त्यावर जाऊन शहानिशा करावी. बनावट कागदपत्रे सादर करणाऱ्यावर कठोर कारवाई. दिव्यांग वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये घटस्फोटाच्या आदेशात तसेच परित्यक्त्या असल्याबाबतचा स्वयंघोषणापत्रात काही अनियमितता केल्याने आढळल्यास अशा शिक्षकावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच संबंधित शिक्षकांचे निलंबन करून शिस्तभंगाविषयक कारवाई करण्यात यावी. अधिकाऱ्यावर जबाबदारी अशा शिक्षकाविरुद्ध कारवाई न झाल्याने आढळल्यास संबंधित जबाब जबाबदार अधिकारीवर का जबाबदारी निश्चित करण्यात येईल. या निर्णयामुळे जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येण्याची आणि गैरप्रकारांना आळा बसण्याची अपेक्षा आहे.